नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shreyash Math's Classes मध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण कोणत्याही संख्येचा वर्ग कमी वेळेमध्ये आणि ट्रिकने कशा पद्धतीने सोडवतात हे आज आपण त्याच्या काही मॅजिक ट्रिक पाहणार आहोत. तर चला बघूया. आता कोणत्याही संख्येचा वर्ग करा काही सेकंदामध्ये. हो, नक्कीच तुम्ही कोणत्याही संख्येचा वर्ग सेकंदामध्ये करू शकता. तत्पूर्वी त्यांच्या काही आपण टाइप्स पाडलेले आहेत. काय टाइप्स पाडलेले आहेत बघा. एकक स्थानी शून्य असलेल्या संख्येचा वर्ग. मग एकक स्थानी शून्य किती असू द्या, तुम्हाला काही सेकंदामध्ये वर्ग निघू शकतो. तर चला बघूया काय करायचं. आपण वर्ग करताना एखादी संख्या गुणाकार रूपामध्ये दोन वेळेस प्रोडक्ट फॉर्म मध्ये लिहितो. मग ह्या काय करायचं, शून्याचा वर्ग डबल शून्य करायचा, दोनचा वर्ग चार झाला तुमचा वर्ग. ह्या शून्याचा वर्ग डबल शून्य करा, तीनचा वर्ग 9, ह्या शून्याचा वर्ग डबल शून्य, चारचा वर्ग 16. हे झाले तुमचे आन्सर. हा, ह्या शून्याचा वर्ग डबल शून्य, मग ह्या पाचचा वर्ग 25 झाला आन्सर. ह्या शून्याचा वर्ग किती, डबल शून्य, सहाचा वर्ग 36. तर मित्रांनो, एकक स्थानी शून्य असलेल्या संख्येचा वर्ग आपण काही सेकंदामध्ये होतोय. बघा, ह्या शून्याचा वर्ग डबल शून्य, सातचा वर्ग 49. तर एकक स्थानी शून्य असलेल्या संख्येचा वर्ग आपण काही सेकंदामध्ये केला. आता त्याच्यामधील दुसरा प्रकार आहे एकक स्थानी 5 असलेल्या संख्येचा वर्ग. हा सुद्धा आपल्याला काही सेकंदामध्ये तयार करता येतो. तर घाबरून जायचं नाहीये, मी प्रॅक्टिससाठी भरपूर एक्झाम्पल घेणार आहे. बघा, हा आता एकक स्थानी 5चा वर्ग तयार करताना आपल्याला या 5चा वर्ग मांडून घ्यायचा 25. मग काय करायचं, हा ही एक आहे, एकच्या पुढील संख्या म्हणजे ही एक आणि एकच्या पुढील संख्या कोण, 2. म्हणजे ह्या दशक स्थानचा अंक आणि त्याच्या पुढील संख्या म्हणजे 1, या दोघांचा गुणाकार करायचा, म्हणजेच बे एक बे झाला. हा ह्या 5चा वर्ग 25. मग आता ही 2 आहे, 2च्या पुढील संख्या कोणती बघा, 2च्या पुढील संख्या 3. मग ह्या दोघांचा गुणाकार 3 दोन्ही 6. आता मी हे दोन एक्झाम्पल एक्सप्लेन केलेत, आता डायरेक्ट सांगतो. हा ह्या 5चा वर्ग किती, 25.
3 आहे, 3च्या पुढील संख्या 4, म्हणजे 3 चौक 12 झाला वर्ग. ह्या 5चा वर्ग 25. मग आता या ठिकाणी 4 आहे, 4च्या पुढील संख्या किती? 4 पंचे 20. हा इकडे एक्झाम्पल बघा, ह्या 5चा वर्ग किती? 25. मग 5च्या पुढील संख्या 6, 6 पंचे 30. हा ह्या 5चा वर्ग किती? 25. मग आता ह्या 5च्या पुढील संख्या 6, 6 पंचे 30, हा डब्बल आलेला आहे, तरी पण आपण त्याला काय करूया, दुसरा घेऊया. हा 55, सहावा क्रमांक आहे 65. हा 65चा वर्ग, ह्या 5चा वर्ग किती हो? 25. 6च्या पुढील संख्या 7, 7 कोण 42 झाला वर्ग. पुढचं एक्झाम्पल आहे 75चा वर्ग, या 5चा वर्ग 25, 7च्या पुढील संख्या 8, 8 7 56. बघा बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी एकक स्थानी 0 असलेला अशा असणाऱ्या संख्येचा वर्ग पाहिला, एकक स्थानी 5 असलेल्या अशा संख्यांचा वर्ग पाहिला. तर अजून आपण याच्यामध्ये तिसरा प्रकार आहे. आता हे दोन काइंड्स झाल्यानंतर, दोन प्रकार झाल्यानंतर अजून त्याच्यामध्ये तिसरा प्रकार आहे की कोणत्याही दोन अंकी संख्येचा वर्ग कशा पद्धतीने करतात हे आपण थोडंसं अजून समजावून घेण्याचा प्रयत्न करूया.